नमस्कार, shree swamisamarth. मी पल्लवी आपल्या swamikrupa चॅनेलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत करते. तर बघा, ज्यांनी खरंच अजून सुद्धा सेवा चालू केलेली नाहीये, की आता बघा एकतीस तारखेला आपल्या स्वामी महाराजांचा प्रकट दिन आहे, जयंती आहे स्वामी महाराजांची त्या दिवशी. तर बऱ्याच जणांनी अजून सुद्धा काही सेवा करायला सुरुवात केलेली नाहीये, तर त्यांच्यासाठी अकरा दिवसाची सेवा सांगणार आहे मी. दत्त महाराजांची आपल्या सेवा आहे ती. तर बघा, तुम्हाला या दरम्यान एकवीस मार्च ते एकतीस मार्च तुम्हाला या सेवा सगळ्या करायच्याच आहेत. तर बघा, आपण या दरम्यान घोर कष्ट धारण स्तोत्र हे सुद्धा संकल्प व्यक्त करू शकता. ज्यांचं खरंच म्हणजे एखादी व्यक्ती वारंवार आपल्याला ब्लेम करते किंवा आपण बरोबर असून सुद्धा आपल्याला चुकीचं समजते, त्याच्यानंतर ना तुमचं कोर्ट कचेरी चालू आहे, तुम्ही सत्याच्या मार्गावर आहात, तरी सुद्धा तुम्हाला म्हणजे काही कारणाने म्हणजे नाही का केस चालू आहे तुमची कोर्टात, तरी सुद्धा तुम्ही हे जर संकल्पयुक्त घोर कष्ट धारण सूत्राचं संकल्पयुक्त जर सेवा केली तर खरंच तुमचं जे काही अडलेलं काम आहे ना, तर ते खरंच आपल्या दत्त महाराज स्वामी महाराज नक्कीच ते पूर्ण करतील, एवढं ती प्रभावी सेवा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला या दरम्यान म्हणजेच एकवीस मार्च ते एकतीस मार्च तुम्हाला जर गुरुचरित्राचं पारायण करण्याची इच्छा असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. तर बघा, ह्याच दरम्यान आता मी मागच्या देखील व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की म्हणजे स्वामींची सर्वात आवडती सेवा आणि ह्या सेवेने नव्याण्णव टक्के प्रश्न खरंच मार्गी लागत असतात. तर बघा, काही काहींचा म्हणजे हेच असतं की रोज ते म्हणजे सात दिवसाचे एक पारायण करतात, स्वामी चरित्र सारामृताचं रोजचं तीन अध्याय वाचतात. तर बघा, अजून सुद्धा ज्यांना माहिती नाहीये की एक पारायण म्हणजे काय, तर एक ते एकवीस अध्याय वाचल्यानंतर ना एक पारायण होत असतं. तर स्वामी चरित्र सारामृताचं एकवीस अध्याय असतात आणि कसं एक पारायण म्हणजे तुम्ही रोज सुद्धा तीन तीन अध्याय वाचू शकता किंवा एका दिवशी एक ते एकवीस असं सुद्धा तुम्ही पारायण करू शकता. बघा, हे सुद्धा मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. त्यांनी खरंच सेवा चालू केलेली नाहीये तर त्यांनी ह्या सेवा नक्की करा. एकवीस मार्च ते एकतीस मार्च मी पुन्हा एकदा सांगते, कारण खरंच ज्यांची इच्छा आहे, ज्यांना खरंच सुतक विटाळ काय असल्या कारणांमुळे ज्यांची सेवा करण्याची इच्छा आहे तरी सुद्धा त्यांना करणं शक्य झालेलं नाहीये, तर तुम्ही ही संधी खरंच सोडू नका. अजूनही तुमची वे म्हणजे वेळ गेलेली नाहीये, त्याच्यामुळे खरंच ह्या सेवेला सुरुवात करा. आणि बघा, ज्यांना खरंच म्हणजे सेवा करायची आहे ना, तर ते कसेही कुठल्याही संकटातून ते सेवा करतच असतात. आणि ह्याच दरम्यान तुम्हाला गुरुचरित्रातील अठरावा अध्याय सुद्धा जर तुम्हाला म्हणजे नाही का अठरावा अध्यायामध्ये काय सांगितलं, जे काही दरिद्रता आपल्या मागे आहे तर ते दरिद्र्याचं निरसन करण्याचं म्हणजेच अठरावा अध्याय. तर ज्यांची खरंच इच्छा आहे की तुम्ही अठरावा अध्याय सुद्धा पठण करू शकता. त्याच्यानंतर गुरुचरित्राचा चौदावा अध्याय सुद्धा तुम्ही या दरम्यान वाचू शकता. तर बघा किती पाच ते दहाच मिनिटं फक्त, जे नवीन असतील त्यांच्यासाठी म्हणजे दहाच दहा पण नाही, पाच मिनिटाच्या आतच खरं तर होऊन जातो हे खरं तर दोन अध्याय. तर ज्यांची खरंच इच्छा आहे की ह्या सेवा करायच्या तर तुम्ही गुरुचरित्राचा चौदावा अध्याय वाट पठण करू शकता, अठरावा अध्याय देखील पठण करू शकता. त्याच्यानंतरला दत्त बावनी हे सुद्धा तुम्ही या दरम्यान सेवा करू शकता. तर बघा दत्त बावनी तुम्ही अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा सुद्धा जसं तुम्हाला वाटेल तशी तुम तुमची इच्छा असेल तसं तुम्ही ह्या सेवा करू शकता. बघा आणखी एक की तुम्हाला ह्या सगळ्या सेवा करत असताना जेव्हा संकल्पित आपण सेवा करतो ना तर तुम्हाला म्हणजे मांसाहार कटाक्ष वर्ष करायचा आहे. तुम्हाला ह्या म्हणजे मांसाहार घ्यायचा नाहीये. त्याच्यानंतर ना तुम्हाला परान्न सुद्धा वर्ज्य करायचं आहे, कारण परान्नातून कितीतरी दोष आपल्याला लागत असतात आणि आपल्या सेवेमध्ये सुद्धा खरंच खूप मोठा अडथळा येतो. कारण जेव्हा आपण परान्न घेतो ना तर ते आपल्या सेवेचं सुद्धा फळ आपल्याला न भेटता त्या माणसाला भेटत असतं बघा. त्याच्यामुळे ते सुद्धा तुम्हाला म्हणजे वर्ष करायचं आहे. जर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करत असाल तर तुम्हाला म्हणजेच एकवीस तारखेला जरी तुम्ही सुरू केलं तरी सात दिवसात होऊन जाते. अमावस्येच्या आत तुम्हाला हे पारायण करायचं आहे. अमावस्या अमावस्यामध्ये येता कामा नये गुरुचरित्र पारायण करत असताना सांगता म्हणजे अमावस्या दिवशी करायची नसते. त्याच्यामुळे तुम्हाला एकवीस तारखेला जरी तुम्ही सुरुवात केली तरी सुद्धा तुमचं ते पारायण होऊ शकतं गुरुचरित्राचं. तर बघा त्याच्यानंतर ना तुम्हाला अकरा माळी स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. स्वामी चरित्र सारामृत तुम्हाला जरी तुम्हाला रोज म्हणजे नाही का अकरा पारायणाचं करायचे असतील तर तुम्ही रोज अकरा म्हणजे एकवीस तारखेपासून ते एकतीस मार्च पर्यंत तुम्हाला ह्या सेवा करता येणार आहेत. रोज जर एक पारायण करायचं असेल तर तुम्ही स्वामी चरित्राचं एकवीस तारखेपासून ह्या सेवेला सुरुवात करायची आहे बघा. आणि ज्यांना खरंच म्हणजे टाइमच नाहीये कसला तर त्यांनी एक सुद्धा पारायण करू शकता. तर बघा खरंच आपण एवढा तरी म्हणजे टाइम तर काढलाच पाहिजे, कारण ज्यांची इच्छा असते ना ते कुठल्याही वेळेत ते सेवा करू शकतात. फक्त एवढंच की दत्त महाराजांची स्वामी महाराजांची जेव्हा आपण सेवा करतो ना तेव्हा बारा ते साडेबारा या दरम्यान आपल्याला सेवा करायची नसते. तर बघा तुम्हाला ह्या सगळ्या सेवा सांगितल्या, ज्यांची जशी इच्छा असेल तसं तुम्हाला ह्या सगळ्या सेवा करायच्याच आहेत. कारण कसं असतं ज्यांचे म्हणजे काहीच इच्छा नसते पण काही काही तरी सुद्धा सेवा करत असतात, कारण महाराजांनी आपल्याला खूप काही दिलेलं आहे म्हणून त्यांच्यासाठी काही लोक सेवा करत असतात बघा. महाराजांनी आपल्याला खूप काही द्यावं, खूप सुखात ठेवावं म्हणून सेवा कधीच करायच्या नसतात. तर महाराजांनी आत्तापर्यंत आपल्याला प्रत्येक संकटातून बाहेर काढले आणि खरंच इथून पुढे सुद्धा महाराजांचा हात आपल्यावरती राहावा, आपल्या डोक्यावरती महाराजांचा हात राहावा, महाराजांच्या चरणापाशी आपल्याला महाराजांनी ठेवावं यासाठी खरं तर सेवा करायच्या असतात. कारण कसं असतं ना, ज्यांच्या पाठीमागे देवाचा आशीर्वाद असतो ना तो कोणत्याही संकटातून तरून जातो बघा असं म्हणतात. आणि ज्यांच्यावरती देवाची कृपा नसते ना त्यांच्याकडे सगळं काही असते, पण ते देव त्यांच्यावरती म्हणजे त्यांची साथ कधीच देत नाही असं म्हणतात. तर बघा आपल्याला स्वामी महाराजांनी खूप काही दिलंय म्हणून तरी सेवा करा आणि तुम्ही स्वतः या सेवेचा अनुभव घ्या. महाराज काही ना काही जेव्हा आपण सेवा करतो महाराज आपली परीक्षा सुद्धा घेत असतात, पण तेवढ्याच पटीनं आपल्याला काही ना काही आपण जर मनापासून सेवा करत असाल ना महाराज तेवढ्याच हेने मनापासून आपल्याला म्हणजे प्रचिती सुद्धा देत असतात मोठ्या प्रमाणात. नंतर बघा ह्या सेवा नक्की करा. आणि जर तुमचं ह्याच दरम्यान जर मासिक पाळी यायची असेल तर तुम्ही लवकर सुद्धा सेवेला सुरुवात करा की जेणेकरून तुमची ही सेवा म्हणजे तुमची जर अकरा पारायण करण्याची इच्छा असेल तर जरा लवकर ह्या दरम्यान जर मासिक पाळी यायची असेल तर अकरा दिवसाच्या ह्याच्यात मासिक पाळी यायची असेल तर जरा लवकरच सेवाला सुरुवात केली चार पाच दिवस आधी तरी सुद्धा होऊ शकतं बघा. किंवा जरी तुम्हाला नाही हे झालं की त्यातमध्ये काही अडचण आली दोन चार दिवसाची तरी सुद्धा तुम्ही प्रकट दिन झाल्यानंतर सुद्धा दोन चार दिवस पुढे सेवा करू शकता. असं काहीच नाहीये की प्रकट दिनापर्यंतच आपली सेवा झाली पाहिजे. आणि बघा मी तर म्हणते की जे म्हणजे जो कोणी रोज रोज म्हणजे रोज नित्य सेवा करतो तर त्यांचे प्रश्न नव्याण्णव टक्के तर प्रश्न महाराज नक्कीच सोडवतात ह्या सेवेने. तर बघा ज्यांना खरंच इच्छा आहे की रोज सेवा करण्याची तर त्यांनी रोज अकरा माळी जप करायला हवा. त्याच्यानंतर पंचमहायज्ञ सुद्धा आपल्याला करायचं आहे, कारण जे काही आपल्या पूर्वजन्मापासून पूर्वजन्मापासून जे ऋण आपण ह्या जन्मापर्यंत म्हणजे काही गोष्टी दोष आपण घेऊन आलेला असतो, त्याच्यामुळे ह्या जन्मात आपल्याला ते ऋण फेडायचं असतं. त्याच्यामुळे बघा आपल्याला स्वामीचरित्र सारामृताचे रोज तीन जरी अध्याय पठण केले तर सात दिवसात एक पारायण होतं. त्याच्यानंतरला अकरा माळी स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. त्याच्यानंतर तारक मंत्र अकरा वेळा आपल्याला म्हणायचा आहे. आणि ह्या सगळ्या सेवा जर तुमच्या नित्यसेवेत जर असतील रोजच्या तर कितीतरी प्रश्न म्हणजे कितीतरी अडचणी असतात ना ते तुमच्यापर्यंत सुद्धा म्हणजे आल्या तरी तुम्हाला कळत नाहीत, एवढा महाराज आपल्याला तारून नेत असतात बघा. त्याच्यामुळे ह्या सेवा नक्की करण्याचा प्रयत्न करा. कितीही संकट म्हणजे ज्यांची इच्छा असते ना ते नक्कीच हे सगळ्या सेवा त्या संकटातून सुद्धा करत असतात. बघा ज्यांची मुलं हट्टीपणा करतायत, ऐकत नाहीयेत किंवा तुमचे जे काही जॉबविषयी काही अडचणी असतील, त्याच्यानंतर जे काही तुमचे म्हणजे तुम्हाला अगं स्वतःचं घर घ्यायचं आहे. त्याच्यानंतर संततीविषयी काय अडचणी असतील, मूलबाळ होत नाहीये त्याच्याविषयी काय अडचणी असतील तर नक्कीच तुम्ही संकल्पयुक्त पारायण करा, संकल्पयुक्त सेवा करा. बघा किती तुम्हाला अनुभव येतोय ते महाराज नक्कीच यातून बाहेर देखील काढतील प्रत्येक संकटातून आणि तुम्हाला प्रचिती सुद्धा देतील. तर बघा झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.